नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजेश जाधव तुम्हा सर्वांचं आपल्या या इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मनापासून स्वागत करतो. आशा करतो आपण जेथे कुठे असाल आनंदी असाल, निरोगी असाल. तर सतरा डिसेंबरला जी आपली ग्रुप सीची मुख्य परीक्षा पार पडली, त्यामध्ये जे जनरल सायन्सचे टोटल बारा क्वेश्चन्स आले होते, तर त्या क्वेश्चन्समध्ये काही क्वेश्चन्स डाऊटफुल आहेत का, रद्द झाला तर एखादा प्रश्न रद्द होऊ शकतो का, याच्याबद्दलची थोडीशी चर्चा करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तर जे मागे आपलं ॲनालिसिसचं सेशन झालं होतं, ज्यामध्ये सगळ्या रिस्पेक्टेड फॅकल्टीजनं त्या त्या विषयासंबंधी आन्सर की तुमच्यासमोर मांडली, तर त्याच्यामध्ये मी आन्सर तर सांगितलेले आहेतच तुम्हाला जनरल सायन्स आणि टेक्नॉलॉजीचे, बट आज आपल्याला फक्त काही डाऊटफुल क्वेश्चनबद्दल थोडीशी चर्चा करायची आहे. तर परत एकदा बघा, काही गोष्टी समजून घ्या. आयोगाने जो पॅटर्न या ठिकाणी कायम ठेवलेला आहे तो तोच आहे जो की आपल्याला आपल्या ग्रुप बीच्या मेन्समध्ये पाहायला मिळाला होता. तर सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे टोटल वीस प्रश्न होते आणि या वीसमध्ये जे भौतिकशास्त्र होतं फिजिक्स, त्याचे तीन क्वेश्चन्स, त्यानंतर रसायनशास्त्राचे पण तीन क्वेश्चन्स होते, बॉटनी जे आहे ज्याला आपण वनस्पतीशास्त्र म्हणतो त्याचेही तीन क्वेश्चन्स, झुलॉजीचेही तीन क्वेश्चन्स होते आणि उरलेले जे आठ क्वेश्चन्स होते ते टेक्नॉलॉजी या पार्टवर होते, remote sensing, I C T वगैरे वगैरे. तर हे जे टोटल बारा क्वेश्चन्स होते, तर या प्रश्नांना जर तुम्ही नीट बघितलं असेल, सॉल्व्ह केलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल की हे प्रश्न जे आहेत ते एका अपेक्षित आपल्याला धर्तीवर विचारण्यात आले होते. असे काही एकदम पूर्णपणे आउट ऑफ सिलेबस किंवा खूप जास्त एक्स्ट्रीम डिफिकल्टी लेवल असणारे क्वेश्चन नव्हते. तर बारापैकी जर समजा तुमचे आठ, नऊ किंवा दहा या रेंजमध्ये क्वेश्चन्स बरोबर येत असतील तर मग तुम्ही अबोव ॲव्हरेज आहात किंवा चांगल्या प्रकारे स्कोअर करताय. मग तुम्ही आठपेक्षा जर कमी तुमचा स्कोअर येत असेल ना, तर थोडंसं आणखी जास्त विज्ञानामध्ये तुम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे. सो I think नऊ दहा मार्क जे आहेत ते बेटर या ठिकाणी स्कोअर असू शकतो या सायन्स या विषयासाठी. तर बघा, याच्यामध्ये मोस्ट ऑफ the question जे होते ते पी वाय क्यू बेस होते. मी वारंवार तुम्हाला सांगत असतो माझ्या सेशन्समध्ये की जे आयोगाने याच्या आधी प्रश्न विचारलेले, ज्या टॉपिक्सवर प्रश्न विचारलेले, त्या प्रश्नामध्ये जे ऑप्शन्स आहेत तर ते ऑप्शन्स नीट वाचा. त्या ऑप्शन्सवरून पण क्वेश्चन्स तयार होतात आणि ते पुढच्या वर्षी तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळतात. तर वनस्पतीवर पडणारे आजार तुम्ही पाहिले असतील, त्यानंतर शैवाल वगैरे किंवा बाकीच्या ज्या वनस्पती आहेत त्यांची उदाहरणं वगैरे असतील, तर हे सगळे क्वेश्चन्स याच्या आधी येऊन गेलेले आहेत. म्हणजे मोस्ट ऑफ the questions आलेले आहेत, डायरेक्टली नाही बट कुठेतरी ऑप्शनमध्ये उल्लेख होता, कसा तरी कुठेतरी ग्रुप बी ग्रुप सीच्या किंवा आपल्या एम पी एस सीच्या प्रिलिम्समध्ये तुम्हाला तो कुठे ना कुठे रेफरन्स पाहायला मिळेल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की फक्त अभ्यास करून चालणार नाही आहे, केलेल्या अभ्यासाला नंतर पी वाय क्यू थ्रू किंवा पी वाय क्यू बेस परत परत रिव्हिजन करणं पण गरजेचं आहे. ओके, त्यामुळे ही गोष्ट सगळ्यांनी ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. तर बघा, या ठिकाणी जे क्वेश्चन्स थोडेसे डाऊटफुल, आता या क्वेश्चनचा आन्सर तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे कालच्या लेक्चरमध्ये, याचं डायरेक्ट डायरेक्ट आन्सर आहे. तर हा जो क्वेश्चन आहे भौतिक राशी आणि मोजण्यासाठी उपकरणे, हा मला वाटतं तुमच्यापैकी सगळ्यांना याचं उत्तर आलं असेल आणि यायलाच पाहिजे, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड इझी क्वेश्चन आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. हे उत्तर तुमचं सगळ्यांचं यायलाच पाहिजे हा, बरोबर, याच्यात काहीच तुम्ही एक्सक्यूज देऊ शकत नाही. आता हा प्रश्न बघा, या क्वेश्चनमध्ये थोडीशी संदिग्धता आहे. तसं हा क्वेश्चन रद्द होण्याचा जो चान्स आहे तो मला थोडासा कमी वाटतो, परंतु बरेचसे विद्यार्थी याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकतात. याचं मेन कारण काय आहे बघा, मराठीमध्ये इथे जो शब्द वापरलाय, काय शब्द वापरलाय, विकिरीकरण, आणि इंग्रजीमध्ये जो शब्द वापरलाय तो आहे डिस्पर्शन. तर इथं मराठीमध्ये जो शब्द वापरायला हवा होता तो होता अपस्करण. तर याच्यामुळे थोडंसं ऑब्जेक्शन येऊ शकतं, कारण विकिरण हा जो शब्द आहे ना याचा अर्थ स्कॅटरिंग असा असतो, इंग्लिशमध्ये याला स्कॅटरिंग असं म्हटलं जातं, जी एक ऑल टुगेदर डिफरंट कन्सेप्ट आहे. डिस्पर्शन वेगळं असतं, स्कॅटरिंग वेगळं असतं. तर या क्वेश्चनला मी थोडंसं समजून सांगतो मी तुम्हाला. तर इथं बघा काय काय कीवर्ड्स आहेत. कन्सेप्च्युअल लेवलचा क्वेश्चन आहे. अपवर्तनांक ज्याला आपण रिफ्रॅक्ट इंडेक्स म्हणतो, त्यानंतर विकिरण, ठीक आहे, थोड्या वेळासाठी आपण असं समजूया की त्याला अपस्करणच म्हणूया आपण विकिरणाच्या ऐवजी, कारण बघा आयोग काय म्हणतं बऱ्याचदा की समजा मराठीमधल्या प्रश्नामध्ये जर तुम्हाला काही थोडासा इश्यू वाटत असेल तर इंग्लिशमधला जो प्रश्न आहे त्याला जास्त स्टँडर्ड मानलं जाईल. मग जर हा जर समजा आयोगानं क्रायटेरिया लावला तर इंग्लिशमध्ये जो प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर दिलेला आहे याच्यामध्ये कुठेच काही रॉंग नाही आहे, एकदम करेक्ट क्वेश्चन आहे. आणि डिस्पर्शन हा शब्द वापरल्यामुळे हा क्वेश्चन जो आहे तर तो क्वेश्चन मला वाटत नाही की रद्द होऊ शकतो म्हणून. तर आपण इंग्लिशमधल्या क्वेश्चन थ्रू जाऊया. तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ही एक महत्त्वाची पॉईंट आहे, याच्यामध्ये डिस्पर्शन एक आहे. तर पहिलं स्टेटमेंट समजून घ्या. तर बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो असतो ज्याला आपण अपवर्तनांक म्हणतो, तर कोणत्याही माध्यमाचा अपवर्तनांक कसा काढतात, एक फॉर्म्युला असतो बघा. आता आयोगाने मागच्या दोन चार वर्षामध्ये या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कन्सेप्टला बरंच फोकस केलंय. राज्यसेवेमध्ये पण याच्यावर गणित विचारले होते, आता कंबाईनच्या एक्झामला पण याच्यावर प्रश्न आला. सो माध्यमाचा अपवर्तनांक काढण्यास सिंपल सूत्र आहे, अंशामध्ये असतं प्रकाशाचा निर्वातातील वेग, speed of light in vacuum, आणि छेदामध्ये असतं प्रकाशाचा माध्यमातील वेग. सो ज्या माध्यमाचा तुम्हाला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढायचा आहे ना त्या माध्यमातील वेगाला छेदामध्ये घेतलं जातं. या दोन गोष्टी माहीत असतील, भागाकार करायचा, जे येईल ते त्या मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असेल. ओके, आणि दुसरा जो शब्द आहे इथे महत्वाचा अपस्करण, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात डिस्पर्शन. याचा अर्थ काय असतो बघा, प्रकाशाचा हा एक गुणधर्म आहे. समजा पांढरा प्रकाश एका विशिष्ट पदार्थावर आदळल्यामुळे तो सात वेगवेगळ्या रंगामध्ये जर विखुरला जात असेल, सेवन कलर्स, आणि ते सेवन कलर्स पण आपल्याला माहीत असतात, ज्याला आपण मराठीमध्ये ताना पिही निपाजा असं पाठ करतो.
तांबडा म्हणजे रेड आणि जांभळा म्हणजे व्हायलेट, व्हिबजॉर असं बनतं ना इंग्रजीमध्ये. तर ही जी प्रॉपर्टी आहे लाईटची सात रंगामध्ये विभक्त होण्याची पांढऱ्या प्रकाशाची, याला म्हटलं जातं अपस्करण किंवा डिस्पर्शन. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे सात रंग आहेत ना, या सातही रंगांची तरंगलांबी वेगवेगळी आहे, वेवलेंथ, फ्रिक्वेन्सी पण वेगळी आहे. तांबडा जो रंग आहे रेड कलर, याची तरंगलांबी सगळ्यात जास्त आहे, मॅक्झिमम लॅम्बडा, आणि जांभळा जो रंग आहे याची तरंगलांबी सगळ्यात कमी आहे, मिनिमम लॅम्बडा. आता या सात रंगांची तरंगलांबी आणि वारंवारता वेगवेगळी असल्यामुळे एखाद्या माध्यमातून ज्यावेळेस हे रंग जात असतात ना, त्यावेळेस या सातही रंगांची स्पीड जी असते ती वेगवेगळी असते. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, पाण्यामधून हे सात रंग जात आहेत, काचेतून जात आहेत, त्यावेळेस हे सातही रंग वेगवेगळ्या स्पीडने जातात. सगळ्यात फास्ट जो स्पीडनं जातो तो आहे red colour, maximum speed, fastest आपण म्हणू शकतो सातमध्ये. आणि सगळ्यात स्लोवेस्ट जो जातो तो आहे जांभळा रंग, लीस्ट स्पीड आपण याला म्हणूया. आणि मग या सात रंगांना ज्यावेळेस तुम्ही व्हॅक्यूम मधून पाठवता, निर्वातातून, निर्वातातून हे सेम स्पीडनं जात असतात. मग तुम्ही बघा ना फॉर्म्युला बघा बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समध्ये ज्या माध्यमातून लाईट चाललेली आहे त्या माध्यमातील प्रकाशाचा वेग आपण कन्सिडर करतोय. मग मी तेच म्हणतोय तुम्हाला की वेगवेगळ्या मीडियममध्ये, ठीक आहे, जर हे सात रंग वेगवेगळ्या स्पीडनं जात असतील तर या सात रंगांसाठी त्या मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा असेल, वेगवेगळा असेल. आणि याचं काय कारण आहे, कारण त्यांची फ्रिक्वेन्सी वेगवेगळी असते, वेवलेंथ वेगवेगळी असते. सो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो असतो तो फ्रिक्वेन्सीवर पण डिपेंड असतो, वेवलेंथवर पण डिपेंड असतो. सो पहिलं जे स्टेटमेंट इथे यूज केलेलं आहे काय बघा, डिस्पर्शन ऑफ लाईट अरायझेस, म्हणजे हे अपस्करण का पाहायला मिळते आपल्याला, ठीक आहे, का? कारण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो आहे तो मीडियमचा जो आहे तो फ्रिक्वेन्सीवर डिपेंडंट आहे. म्हणजे वेगवेगळ्या रंगांसाठी माध्यमाचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स वेगवेगळा आहे, म्हणून ते वेगवेगळे रंग या ठिकाणी आपल्याला डायव्हर्ज झाल्याचे किंवा वेगवेगळ्या दिशांना गेल्याचे पाहायला मिळतात. सो पहिलं स्टेटमेंट अगदी अचूक आहे, बरोबर आहे. आता दुसरं स्टेटमेंट बघा, सगळे जे माध्यम असतात ते डिस्पर्शन घडवतात, डिस्पर्सिव्ह असतात, फक्त निर्वात डिस्पर्शन करत नाही. आत्ताच बोललो मी तुम्हाला, हे सात रंग ज्यावेळेस निर्वातातून जातात त्यावेळेस सेम स्पीडनं जातात. मग सातही रंगांची स्पीड जर सेम असेल व्हॅक्यूममध्ये तर त्या ठिकाणी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स या ठिकाणी कसा असेल, मग सेम म्हणावं लागेल आपल्याला, वेगवेगळा नसेल, त्यामुळे त्यांचं तिथं अपस्करण होईल का, नाही. सो व्हॅक्यूममध्ये या ठिकाणी डिस्पर्शन तुम्हाला पाहायला मिळत नाही, परंतु माध्यमामध्ये पाहायला मिळतं. So vacuum is non dispersive आणि all material media are dispersive. A आणि बी दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहेत, त्यामुळे याचा आन्सर टू असायला पाहिजे. सो मला असं वाटतं पर्सनली की आयोग याचं उत्तर दोनच देईल, दोन्ही स्टेटमेंट एक्झॅक्टली करेक्ट आहे. फक्त जो डाऊट आणि जो विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम आहे तो फक्त या शब्दामुळे आहे, इथं विकिरण हा जो शब्द वापरला आहे त्यामुळे. बघूयात आपण.
चला आता याच्या पुढचा जो क्वेश्चन आहे या प्रश्नाचं उत्तरही तुमच्यापैकी सगळ्यांना यायलाच पाहिजे. वारंवार आयोगानं डोळ्यावर, डोळ्याच्या आजारांवर प्रश्न विचारलेले. तर डोळ्याचे सगळ्यात जे दोन प्रसिद्ध आजार आहेत, एक असतो मायोपिया आणि दुसरा असतो हायपरमेट्रोपिया. मायोपियामध्ये दूरचं दिसत नाही आणि हायपरमेट्रोपियामध्ये जवळचं दिसत नाही. सो मायोपियावर हा प्रश्न आहे. तर काय होत असतं या आजारामध्ये? या आजारामध्ये जे आपलं नेत्रगोल आहे, ज्याला आपण आयबॉल म्हणतो, सो नेत्रगोलाची लांबी वाढते, लांबट बनतं ते, त्यामुळे आपलं जे भिंग आहे डोळ्यामधलं लेन्स आणि जे दृष्टीपटल आहे रेटिना यांच्यातलं अंतर वाढतं आणि अंतर वाढल्यामुळे जी प्रतिमा इथं तयार व्हायला पाहिजे होती, कुठे? दृष्टीपटलावर, ती दृष्टीपटलावर तयार न होता त्याच्या अलीकडेच तयार व्हायला लागते, इथंच इमेज फॉर्म व्हायला लागते. सो प्रतिमा दृष्टीपटलाच्या अलीकडे तयार होते हे मायोपियाचं सगळ्यात एक महत्त्वाचं फीचर आहे. त्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. आता याच्या उलटा जो आजार असतो दुसरा, ज्याला आपण फार सायटेडनेस म्हणतो, ज्यामध्ये आपल्याला जवळचं दिसत नाही, इथं उलटं होतं की नेत्रगोलाची लांबी कमी होते आणि लांबी कमी झाल्यामुळे प्रतिमा त्याच्या पलीकडच्या बाजूला जाऊन तयार होते, बियॉन्ड the retina. ठीक आहे, सो याचा आन्सर वन आहे. हा क्वेश्चन पण सिम्पल आहे, हा तुम्हाला जमायलाच पाहिजे होता, याच्यामध्ये काहीच डाऊटफुल नाही आहे, एकदम बेसिक केमिस्ट्रीचा क्वेश्चन आहे. ॲटॉमिक नंबर, मास नंबर, सोडियमबद्दल तुम्हाला माहीत आहे, सोडियमचा ॲटॉमिक नंबर अकरा असतो. ॲटॉमिक नंबर म्हणजे प्रोटॉनची संख्या, तेवढीच इलेक्ट्रॉनची पण संख्या असते आणि न्यूट्रॉनची संख्या सोडियममध्ये एक नाही जास्त असते, बारा न्यूट्रॉन असतात. असा पर्याय आपण तीन नंबरचा निवडलेला आहे. हे सिम्पल क्वेश्चन, हा पण सिम्पल क्वेश्चन आहे. नायट्रोजन याचं उत्तर असायला पाहिजे ऑप्शन नंबर थ्री, कारण नायट्रोजनमुळे पोल्युशन होत नाही. आता हा जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन मला अपेक्षा आहे तुम्हाला सगळ्यांना जमायला पाहिजेच होता, पण नसेल जमला बऱ्याच जणांना, तर ज्यांना हा क्वेश्चन जमला नाही ना त्यांना थोडंसं पी वाय क्यू बघणं गरजेचं आहे. जशाला तसा सेम क्वेश्चन याच्या आधी येऊन गेलेला आहे एम पी एस सीच्या एक्झाममध्ये, की पेट्रोलच्या शुद्धीकरणासाठी किंवा आपण जे म्हणतो पेट्रोलियम जे असतात त्यांना रिफायनिंग करण्यासाठी कशाचा वापर केला जातो, त्याचं स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर आहे धुण्याचा सोडा. जरी तुम्हाला हे कोणत्या पुस्तकात पाहायला मिळालं नसेल तरी पी वाय क्यूचं विश्लेषण तुम्ही केलं असेल तर याचं उत्तर तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. त्यामुळे हे हातातले मार्क आहेत बघा. आता हा क्वेश्चन जो आहे याचं उत्तरही डायरेक्ट डायरेक्ट आहे ऑर्थ्रोपोडा. तर रक्ताभिसरण संस्था जी आहे प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये आपण शिकतो, रक्ताभिसरण संस्थेची सुरुवात जी होते ती ॲनेलिडा या संघापासून होते. गांडूळ, जळू आणि नेरिस यांचा जो संघ आहे त्याला आपण ॲनेलिडा म्हणतो. तिथं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा रक्ताभिसरण संस्था दिसते आणि ती बंद प्रकारची असते, बंदिस्त असते, क्लोज्ड. बंदिस्त म्हणजे काय की रक्त रक्तवाहिन्यांमधून वाहत आहे, असं एकदम फ्री फ्लो होतंय का नाही, सो त्याला बंदिस्त रक्ताभिसरण संस्था म्हणतात. सो ॲनिलिडाच्या पुढचा जो संघ आहे तो म्हणजे ऑर्थ्रोपोडा. ऑर्थ्रोपोडा कीटकांचा संघ आहे, झुरळ, माशी, ढेकूण, ठीक आहे, डास हे त्याच्यामध्ये येतात, मुंग्या वगैरे, फुलपाखरं, मधमाशा.
तर कीटकांच्या शरीरामध्ये रक्ताभिसरण संस्था आहे, पण ती खुल्या प्रकारची असते. म्हणजे रक्त असं एकदम फ्री फ्लो होत असतं आणि त्या फ्री फ्लो ब्लडमध्ये पेशी आणि ऊती ज्या असतात त्या पूर्णपणे या ठिकाणी न्हावून जातात असं आपण म्हणू शकतो आणि त्यांना ऑक्सिजन मिळत असतो. सो हे खूप फीचर आहे महत्त्वाचं ऑर्थ्रोपोडा संघाचं, जे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता बाकीचे जे आहेत बघा, ॲनिलिडा मी बोललो तुम्हाला आत्ताच की इथे क्लोज्ड असते. सायक्लोस्टोमॅटा आणि पायसेस हे जे आहेत ना, तर हे व्हर्टिब्रेट्समध्ये येतात, बरोबर ना. पाठीचा कणा असणार, ज्याला आपण पृष्ठवंशीय म्हणतो, जे सहा वर्ग आहेत. सगळ्यात पहिला सायक्लोस्टोमॅटा, नंतर पायसेस, त्यानंतर अँफिबियन्स येतो, त्यानंतर रेप्टिलिया येतात, त्यानंतर आपले एव्ज येतात म्हणजे पक्षी, आणि शेवटी मॅमलिया असतात. तर हे सगळे व्हर्टिब्रेट्स आहेत. सगळ्याच्या सगळ्या व्हर्टिब्रेट्समध्ये क्लोज्ड सर्क्युलेटरी सिस्टीम असते. ओके, आता लक्षात ठेवायचं आहे आपण की जी खुली रक्ताभिसरण संस्था आहे ओपन, ती मुख्यत्वे दोन संघांमध्ये असते. पहिला संघ तर कळतोय तुम्हाला ऑर्थ्रोपोडा आहे, आणि दुसरा जो आहे त्याच्या पुढचाच मोलुस्का. त्याचा पर्याय आयोगाने इथं नाही वापरला मोलुस्का, नाही तर ते बी उत्तर असू शकलं असतं. मोलुस्का संघामध्ये पण तुम्हाला मुख्यत्वे खुल्या प्रकारची रक्ताभिसरण संस्था पाहायला मिळते. काही अपवाद आहेत. आता मोलुस्कामध्ये कोण कोण येतं? गोगलगाई येते, शिंपले येतात, ऑक्टोपस येतो, फोलास, पायला, कटलफिश. पण मोलुस्कामध्ये मुख्यत्वे तुम्हाला मेनली म्हणतोय मी कसली खुलीच पाहायला मिळेल रक्ताभिसरण संस्था. काही अपवाद आहेत, एक्सेप्शन्स, जसं की जसं की आपण म्हणू शकतो ऑक्टोपस. ऑक्टोपस मोलुस्क आहे परंतु त्याच्यात क्लोज्ड सर्क्युलेटरी सिस्टीम असते. त्यानंतर कटलफिश याच्यामध्ये पण क्लोज्ड असते, आणि स्क्वेड्स, हे तीन लक्षात ठेवा तुम्ही. हे तिघं मोलुस्कामध्ये येतात, पण तरी पण त्यांच्यात कसली रक्ताभिसरण संस्था आहे? बंदिस्त प्रकारची, अदरवाईज खुल्या प्रकारची असते. मी का तुम्हाला हे विश्लेषण करून देतोय, कारण बघा मागच्या किंवा त्याच्या मागच्या वर्षीच्या पी वाय क्यूचं ॲनालिसिस करून आपण या वर्षीची उत्तरं काढतोय किंवा या वर्षीच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क घेतोय. हू नोज, हे प्रश्न जे आहेत यांचं चांगलं विश्लेषण जर तुम्ही केलं तर आगामी येणाऱ्या तुमच्या कंबाईनच्या दोन हजार चोवीसच्या प्रिलिम्समध्ये तुम्हाला काही उत्तरं शोधायला मदत होऊ शकते. त्यामुळे प्लीज याला तुम्ही हे करू नका, याला थोडंसं सिरियसली घेणं खूप जास्त गरजेचं आहे. हा क्वेश्चन जरा मी टफ कॅटेगरीमधला क्वेश्चन म्हणेल, बऱ्याच जणांना हा जमला नाही आणि जमणं अपेक्षित पण नाही आहे. काही काही क्वेश्चन येतातच असे की जे खूप टफ कॅटेगरीमधले असतात. तर या क्वेश्चनचा आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर एक आहे, एक्सप्लेन केलेला आहे मागेच आपण. हा क्वेश्चन जमायला पाहिजे होता. हा स्ट्रेट फॉरवर्ड एकदम पी वाय क्यू क्वेश्चन आहे. याच्या आधी पण मी तुम्हाला बोललो सेशनमध्ये टॅक्झॉनॉमी हा जो शब्द आहे कॅन्डोले यांनी वापरलेला, याचा आन्सर फक्त सी आहे, ओनली सी. तर हा क्वेश्चन जो आहे हा जर तुमचा चुकत असेल तर परत एकदा तुम्हाला पी वाय क्यूचं ॲनालिसिस आणि पी वाय क्यूचे उत्तरं बघणं जास्त गरजेचं आहे. नेक्स्ट, आता हे दोन क्वेश्चन जे आहेत प्लांट किंगडमवर आहेत. परत एकदा हा क्वेश्चन जो आहे खैऱ्या या आजाराचा, हा पी वाय क्यूचा क्वेश्चन आहे. याच्या आधी हा क्वेश्चन येऊन गेलेला आहे. खूप फेमस आजार आहे राईसवर पडणारा खैऱ्या नावाचा, जस्ताच्या किंवा झिंकच्या अभावामुळे हा आजार होत असतो. तर हे तुम्हाला माहीत असणं खूप खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा, आता विसरू नका. आणि हे जे आहे तर याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे, कारण आपण वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये हे सगळे गट डिटेलमध्ये करतो आणि एक मुद्दा आवर्जून करतो, ते म्हणजे याच्यामध्ये आढळणारे वनस्पती. उदाहरणे शैवालामध्ये आपण किती डिटेलमध्ये पाहतो, लाल शैवाल, त्यानंतर हिरवं शैवाल, तपकिरी शैवाल. तर हिरव्या शैवालामध्ये आपण सात आठ नावं पाठ करतो. तर हिरव्या शैवालामध्येच स्पायरोगायरा, क्लॅमिडोमोनास, क्लोरेल्ला हे पाहायला मिळतात तुम्हाला. तर हे जे क्लॅमिडोमोनास दिलेलं आहे तर ते एक शैवाल आहे, ठीक आहे. ब्रायोफायटा गट पण तुम्हाला माहित आहे, ज्यांना आपण वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हणतो, ठीक आहे. तर ब्रायोफायटामध्ये मॉस येतात, मार्केशिया, रिक्सिया, फ्युनेरिया, जो शब्द वापरतो ना फ्युनेरिया, तर तो ब्रायोफायटामध्ये येतो. टेरिडोफायटामध्ये कोण येतं, लायकोपोडियम, आणि अनावृत्त बीज ज्याला आपण जिम्नोस्पर्म म्हणतो त्याच्यामध्ये सायकस येतं, ठीक आहे. तर याचं उत्तर ऑप्शन नंबर तीन असेल, राईट ना. शैवाल क्लॅमिडोमोनास, बीचं तीन सोबत लागतंय, राईट, सीचं दोन सोबत आणि डीचं एक सोबत. आता हा प्रश्न वनस्पतीच्या रोगावर हा प्रश्न आहे. काही आठ दहा महत्त्वाच्या वनस्पती आहेत, त्यांच्यावर पडणारे काही दहा पंधरा आजार आहेत, तेच तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आपल्या मागच्या रिव्हिजन सेशनमध्ये पण आपण या रोगावर बोललेलो आहोत आणि याच्यात वापरलेला प्रत्येक शब्द आयोगाच्या मागच्या पी वाय क्यूमध्ये तुम्हाला कुठे ना कुठे पाहायला मिळेल. म्हणजे हे जे नावं दिसतं ना तुम्हाला, झॅन्थोमोनास सिट्राय, पक्सिनिया ट्रिटिसाय, सर्कोस्पोरा पर्सोनाटा, कोलिटोट्रायकम फलकॅटम, आता हे जे सगळे शब्द आहेत जंतूंचे, जीवाणूंचे, कवकांचे, हे येऊन गेलेले आहेत, त्यामुळे हे माहीत असणं अपेक्षित आहे. तर सगळ्यात पहिलं जे आहे आपल्या इथं अयोग्य जोडी निवडायची होती, तर जे लिंबूवर्गीय फळं त्यांनी म्हटलंय, लिंबूवर्गीय फळांवर सिट्रस कँकर नावाचा आजार पडतो आणि हा आजार एका जीवाणूमुळे पडतो, त्याचं नाव त्यांनी पुढे दिलेलं आहे झॅन्थोमोनास सिट्राय. तर ही जोडी एकदम बरोबर आहे, आपल्याला अयोग्य जोडी निवडायची आहे. तर प्लीज लक्षात ठेवा, याच्या आधी खूपदा हा क्वेश्चन येऊन गेलेला आहे. लिंबूवर्गीय फळे, त्यांच्यावर पडणारा आजार कोणामुळे पडतो, काय होतं त्या आजारामध्ये, छोटे छोटे चट्टे निर्माण होतात पानावर, फळावर, आणि पानगळती आणि फळगळती लवकर व्हायला लागते. आता गव्हावर पडणारा तांबेरा हा आजार, तर मित्रांनो याच वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस मध्येच जी आता प्रिलिम्स झाली होती ना दोन हजार तेवीसची एम पी एस सीची, त्या प्रिलिम्समध्ये डायरेक्ट डायरेक्ट क्वेश्चन विचारला होता, गव्हावर पडणाऱ्या तांबेरा या आजारासाठी जो कारक जीव आहे त्याचं नाव सांगा, आणि आपल्याला उत्तर निवडायचं होतं पक्सिनिया ट्रिटिकाय. सो ते ऑप्शन जे आहे ते आता या ठिकाणी परत एकदा तुम्हाला इथं पाहायला मिळते, पक्सिनिया ट्रिटिकाय. सो एकदम बरोबर आहे, याला आपण लीफ रस्ट म्हणतो इंग्रजीमध्ये, गव्हावरचा तांबेरा खूप फेमस आजार आहे, हे पण बरोबर आहे पहिल्यासारखंच. आता हे तिसरं जे आहे बाजरीवर पडणारा अर्गट नावाचा आजार, एरगोट, तर तो या कवकामुळे होत नाही, हे चुकीचं आहे. सर्कोस्पोरा पर्सोनाटा, आता हा शब्द तुम्हाला का माहीत असला पाहिजे, कारण जो प्रश्न आला होता ना गव्हावर पडणारा तांबेरा आजार, त्याच्यामध्ये जे चार पर्याय होते त्या चार पर्यायामध्ये हा शब्द होता.
सर्कोस्पोरा पर्सोनाटा. त्यामुळे तिथून तुम्हाला कळायला पाहिजे की हे नेमकं काय होतं, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्कोस्पोरा पर्सोनाटा जे आहे ते एक कवक आहे आणि हे कवक जे आहे हे आपल्या भुईमुग जो असतो, ज्याला आपण ग्राउंडनट म्हणतो, त्याच्यावर प्रादुर्भाव घडवतं आणि टिक्का आजार पडतो भुईमुगावर. तर हे आपल्याला या ठिकाणी पी वाय क्यू मधून पाहायला मिळतं. त्यामुळे आपल्याला अयोग्य जोडी निवडायची होती तर अयोग्य जोडी जी आहे ती तिसऱ्या क्रमांकाची आहे. ओके, आणि जो अर्गट आजार पडतो ना तो बाजरीवर पडणारा, तर तो फ्युसीफॉर्म नावाचा एक कवक असतो, तर त्या कवकामुळे तो आजार पडत असतो. आणि शेवटी जे दिले ऊसाचा लाल कूज रोग, म्हणजे याला रेड रॉट डिसीज म्हणतात. याच्यामध्ये काय होतं, ऊसाच्या अंतर्गत ज्या ऊती असतात त्या लालसर पडायला लागतात, रेडिश व्हायला लागतात आणि त्याच्यासाठी हाच एक जीव हाच एक जीव जबाबदार आहे. हे पण एक प्रकारचं कवकच असतं. ओके फ्रेंड्स, सो याचा आन्सर ऑप्शन नंबर तीन आहे. ठीक आहे, तर असे हे बारा क्वेश्चन्स टोटल होते. तर तुम्हाला मला सांगायचं एवढंच आहे की या क्वेश्चन्सला व्यवस्थित अनालाइज करा, याचा तुम्हाला भविष्यामध्ये पुढे चालून चांगला फायदा होईल. बघा, तुमचा अभ्यास सायन्सचा सिम्पल ठेवा, असं काही खूप जास्त अफलातून आणि खूप वेगवेगळे प्रश्न येतात असं नाही आहे, ठरलेल्या पॅटर्नवर क्वेश्चन येतात. तुम्हाला फक्त तीन चार गोष्टी नीट लक्षात ठेवायच्यात. पहिली गोष्ट म्हणजे आपला सिलेबस काय आहे, मेन मेन टॉपिक्स, फिजिक्समधले चार पाच टॉपिक, केमिस्ट्रीतले चार पाच, झुलॉजीतले, बा बॉटनीमधले, ते टॉपिक जरा समजून घ्या. दुसरी गोष्ट, कोणत्या टॉपिकवर कसे प्रश्न येतात आणि प्रश्न जे विचारले जातात ना, तर त्या प्रश्नामध्ये प्रत्येक ऑप्शन जो आहे तर तो आपल्याला काय शिकवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे प्रश्नाच्या अवतीभोवती जी संकल्पना असते, कन्सेप्ट असते ना, तर तीही तुम्हाला समजली पाहिजे. इकडून तिकडून सगळी माहिती गोळा करायची, याला म्हणतात पी वाय क्यूचं विश्लेषण. ठीक आहे, तर तुम्हाला या सायन्सच्या पेपरमधून बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या असतील, तर याच गोष्टी आता पुढच्या येणाऱ्या एक्झाममध्ये पण तुम्ही अप्लाय करू शकता. मी आशा करतो तुम्हाला या सेशनचा तुम्हाला विज्ञानाच्या अभ्यासासाठी आणखी फायदा होईल आणि माझ्या शुभेच्छा आहेत तुमच्या पुढच्या भविष्याच्या प्रवासासाठी. Thank you so much for watching this video and wish you very very all the best. धन्यवाद.